Yes, hello everyone, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Teacher Factory या चॅनलवर. चला, आज अगदी महत्वाची अपडेट घेऊन आलेली मी तुमच्यासाठी, म्हणजेच महत्वाची इन्फॉर्मेशन आज तुम्हाला मी देणार आहे. बघा, बट त्याआधी जर तुम्हाला एक भावी शिक्षक बनायचं असेल, अगदी मनापासून तुम्हाला जर एक भावी शिक्षक बनण्यासाठी तुमची मनाची तयारी असेल तर नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर जे काही मी अपडेट देते, महत्वाचे नोटिफिकेशन, महत्वाचे इम्पॉर्टंट जी माहिती देते, या तुम्हाला महत्वाच्या जी आर बद्दल जर अपडेट राहायचं असेल, it means जर तुम्हाला एक ऍक्टिव्ह चॅनलची गरज आहे, जिथे काही असेल धाडकन पडेल असं काही तुम्हाला जर हवं असेल तर Teacher Factory आपला त्यातला एकमेव चॅनल आहे, कारण की कोणतीही महत्वाची माहिती आली की आपल्या चॅनलवर अपलोड केली जाते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता सध्या म्हणजे बोलतात ना दोन हजार पंचवीस हा वर्ष मी तर म्हणेन शिक्षकांसाठी अगदी लकी इयर ठरणार आहे, कारण की याच वर्षी तुमची आता सेटची तर एक्झाम दरवर्षी होत असते, नेट सेटची सेटची एक्झाम तर पंधरा जूनला आहे. टेटची एक्झाम कधी असणार आहे, कोणती महिन्यात होणार आहे, त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. ठीक आहे, पवित्र पोर्टलवर त्याबद्दलची महत्वाची माहिती तुम्हाला मी अपलोड केलेली आहे. टीईटी ची एक्झाम कधी असणार आहे, कोणत्या महिन्यात एक्झाम होणार आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला अपलोड केलेली आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला जे जे पवित्र पोर्टलवर महत्वाची माहिती येतात ते तुम्हाला अपलोड करते. आणि येस, आणि अगदी महत्वाचं म्हणजे खूप विद्यार्थ्यांचं सध्या नाही ते अफवांवर विश्वास ठेवत बसतात आणि स्वतः कन्फ्युज होऊन बसतात, हे होणार की नाही, ते होणार की नाही, असे कन्फ्युजन मनामध्ये असतात. तर खास तुम्हाला मी सांगते की कोणत्याही गोष्टींवर, कोणत्याही बोलण्यावर लक्ष ठेवू नका. तर पवित्र पोर्टलवर येणारी माहिती ती सगळ्यात महत्वाची आणि बोलतात ना खरी खुरी जेन्युइन माहिती असणार आहे, जी आपल्या चॅनलवर मी अपलोड करते. सो नक्की चॅनलवर अपलोड अपडेट राहायचं आहे. आणि जर आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ते बघू शकतात, हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकता आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करू शकता. ठीक आहे, आता आज मी तुम्हाला सांगणार आहे टेट साठी महत्वाचा असणारा इंग्रजी हा विषय, ज्या विषयामध्ये विद्यार्थी खूप म्हणजे महत्वाचे तर सगळे सब्जेक्ट आहे, बट इंग्लिश म्हटलं की विद्यार्थ्यांना बोलतात ना थरथर भीती वाटते, नको नकोसं वाटतं. सो त्या विद्यार्थ्यांसाठी मी आज सांगणार आहे की तुम्ही इंग्रजी या विषयातील अभ्यास म्हणजे एक शॉर्टकटमध्ये महत्वाचे टॉपिक कोणते. खूप विद्यार्थ्यांचा मोठा प्रश्न असतो, मॅडम ठीक आहे आता सिलेबस झालं, असा अभ्यास करायचा तसा अभ्यास करायचा तुम्ही सांगितलं, पण आता प्लीज आम्हाला असं सांगा की आम्ही कोणत्या टॉपिकवर जास्त भर दिला पाहिजे, कोणत्या टॉपिकचा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून त्याच टॉपिक मधले प्रश्न आम्हाला एक्झामला पाहायला मिळतील, आणि कोणत्या टॉपिकवर जास्त अभ्यास फोकस दिला पाहिजे, असे टॉपिक सांगा. सो नक्कीच तुमच्यासाठी मी तसेच टॉपिक घेऊन आलेली आहे. ठीक आहे, सो तुम्ही ते बघू शकतात इंग्लिश या विषयाचं. बघा आता इथे दोन प्रकारच्या विद्यार्थ्यांचा मी सांगणार आहे, ज्यांनी आतापर्यंत इंग्लिशचा अभ्यास व्यवस्थित केलेला नाहीये, की ज्यांना फक्त दहा वीस टक्केच माहिती आहे इंग्लिश विषय, आणि असे पण विद्यार्थी आहेत ज्यांनी आधी एक्झाम दिलेली असेल, त्यांनी अभ्यास सुद्धा केला असेल, म्हणजे सिक्स्टी टू सेव्हन्टी पर्सेंट त्यांनी अभ्यास केला असेल, या काहींनी ऐंशी नव्वद टक्के अभ्यास केला असेल, पण तरीही त्यांचा स्कोअर झाला नसेल, तर त्याच्या मागे सुद्धा कारण आहे स्कोअर न होण्यामागे. ठीक आहे, सो आपण बारा तास अभ्यास केला म्हणून आपलं सिलेक्शन होईलच असं नाही. अभ्यास करण्याची पण पद्धत आहे, अभ्यास करण्याची पण ट्रिक आहे, पद्धतशीर अभ्यास केला तरच तुमचा होऊ शकतं. ठीक आहे, सो त्या संपूर्ण गोष्टी मी आज इथे तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे. आता पहिली तर गोष्ट की इंग्लिश या विषयामध्ये तुम्ही अभ्यास म्हणजे इंग्लिश या सब्जेक्टमध्ये इंग्लिश या सब्जेक्टमध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे कोणकोणत्या टॉपिकवर जास्त भर दिला पाहिजे. ठीक आहे. सो पहिले तर बघायला गेलात तर तुम्ही पार्ट्स ऑफ स्पीच. आता पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे जे म्हणजे ते हे तर बेस आहे, हे तर ग्रामरचं बेस आहे, याच्यापेक्षा याच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. पण याचा सुद्धा अभ्यास करण्याची पद्धत आहे. आता ती पद्धत काय आहे, पहिला तुम्हाला नाऊन हा टॉपिक करायचंय, मग तुम्हाला प्रोनाऊन घ्यायचंय, त्यानंतर तुम्हाला घ्यायचे ऍडजेक्टिव्ह. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे वर्ब, नंतर तुम्हाला घ्यायचं आहे ऍडवर्ब, त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे प्रेपोजिशन, त्यानंतर तुम्हाला घ्यायचे कंजक्शन. ही सिरीज फॉलो झाली पाहिजे. काही विद्यार्थी काय करतात, आज नाऊन घेतलं, ठीक आहे चल वर्ब घेतो आज, म्हणजे स्वतःच्या मनाचा राजा, असं होऊन चालत नाही. अभ्यास करण्याचा पथ एक बोलतात ना, एक क्रम आहे, एक पद्धत आहे, ती पद्धत तुम्हाला माहित पडली पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला करायचे आर्टिकल हा टॉपिक. ठीक आहे. त्यानंतर तुमचा महत्त्वाचा टॉपिक आहे टेन्स. टेन्स आलं तर तुम्हाला व्हॉइस जमेल. त्यानंतर आहे तुमचा डायरेक्ट इनडायरेक्ट. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात क्लॉजेस हा टॉपिक. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात तुम्हाला बाकीचं म्हणजे काय असेल क्वेश्चन टॅग येणार या बाकीचं काही येणार. ठीक आहे. बट हे जे टॉपिक आहेत हे महत्वाचेच आहेत, म्हणजे हे अगदी महत्त्वाचे टॉपिक मी म्हणेन. याच्याशिवाय तुम्ही ग्रामरमध्ये चांगला स्कोर करू शकत नाही. हे झालं ग्रामरचं. ओकॅबचं बघायला गेला तर ओकॅबचं तुम्हाला माहिती आहे, अँटोनिम तर तुम्हाला करायचं आहे, सिनोनिम तर करायचे आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन सुद्धा तुम्हाला करायचे आहे. सध्या स्पेलिंगवर सुद्धा प्रश्न येतात. स्पेलिंगसाठी विद्यार्थी काय करतात, वेगळा एक दोन तास अर्धा तास देतात, पण तसं न करता जेव्हा कधी तुम्ही इंग्लिशचा अभ्यास करायला बसले त्याच वेळेस तुम्हाला शब्दांचं व्यवस्थितपणे ऑब्झर्वेशन केलं तर स्पेलिंगचा टॉपिक पण कव्हर होईल. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्पेलिंग झाल्यानंतर तुम्ही वन वर्ड सॉरी इडियम्स वर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येऊ शकतात. ठीक आहे. म्हणजे हे प्रश्न तुम्हाला येणारच येणार. ठीक आहे. मग मॅडम आम्हाला आता हे सांगा. ठीक आहे. आता हे एवढं सांगितलं, तुमचं हे जे ग्रामर आहे, ग्रामर ग्रामरच्या बेसवर तुम्हाला प्रश्न येतील, एरर एररवर प्रश्न येतील, तुम्हाला सेंटेन्स इम्प्रुव्हमेंटवर प्रश्न येतील, तुम्हाला फिल इन the blank वर प्रश्न येतील. ठीक आहे. पॅराजंबलवर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे. आता याचा तुम्हाला वेगळा अभ्यास, error improvement fill in the ब्लँकचा वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही. जेव्हा हे टॉपिक करता त्याच वेळेस तुम्ही एररचे प्रश्न पण तुमच्या हाताखालून गेले पाहिजेत प्रॅक्टिसमध्ये, सेंटेन्स इम्प्रुव्हमेंटचे पण प्रश्न तुमच्या हाताखालून गेले पाहिजेत, फिल इन the ब्लँकचे पण प्रश्न तुमच्या हाताखालून गेले पाहिजेत. जेवढे प्रश्न हाताखालून जाईल, जेवढ्या टाईपचा तुम्ही क्वेश्चन टाईप ऑफ तुम्ही बोलतात ना एक हाताळणार, तेवढं तुम्हाला गेममध्ये खेळायला मजा पण येणार आणि तुम्ही जिंकणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे. सो हे तर बेस्ट म्हणजे हे बेसिक प्रश्न सॉरी टॉपिक आहेत, हे तुम्हाला आलंच पाहिजे. ठीक आहे. आणि हाच क्रम असला पाहिजे, कारण की टेन्स जर तुम्हाला माहित नसेल तर व्हॉइस तुम्हाला कळणार नाही. व्हॉइसमध्ये तुमचा टेन्स यूज होतो, व्हॉइसमध्ये तुमचा प्रोनाऊन यूज होतो, व्हॉइसमध्ये तुम्हाला वर्ब म्हणजे वर्बचे थर्ड फॉर्म प्रत्येक पॅसिव्ह फॉर्ममध्ये पॅसिव्ह व्हॉइसमध्ये वापरलं जातं.
ते यूज होणार. म्हणजे एक टॉपिक दुसऱ्या टॉपिकवर डिपेंड आहे, त्यामुळे तशा प्रकारे तुम्हाला क्रमानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे. सो हे आहे तुमचे इंग्लिशचे बेसिक महत्त्वाचे टॉपिक ज्याच्यामध्ये केल्यानंतर तुमचा स्कोर चांगल्यापैकी होऊ शकतो. ठीक आहे. आता काही विद्यार्थ्यांसाठी बॅच सुद्धा आहे. आता काही विद्यार्थ्यांचं असं सुद्धा आहे, मॅडम आमचे बाकीचे सगळे विषय चांगले आहेत पण इंग्लिश म्हटलं की काहीच जमत नाहीये. सो इंग्लिशची स्पेशल बॅच सुद्धा आहे, फक्त पाचशे रुपये फी आहे, सहा महिने त्याचा बेनिफिट घेऊ शकतात. इंग्लिशची स्पेशल बॅच ज्याच्यामध्ये मी शंभर टक्के, मी स्वतः काजल मॅडम तुम्हाला शंभर टक्के यशाची हमी देते. सो त्यामुळे इंग्लिशच्या स्पेशल बॅच मध्ये सुद्धा तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे. आता टेटची ही जी बॅच आहे ही बालमानसशास्त्र विषयासहित आहे. ठीक आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, जेवढं होईल बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचे. इतर बघा आपली कोणतीही बॅच असेल ती तुम्हाला संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर करणार, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असणार आहे आणि ऑब्विसली ते शंभर टक्के यशाची हमी आहे. त्याच्या मागे सुद्धा कारण आहे, कारण की ते शिकवण्यात असणारी जी टीम आहे, जे टीचर्स आहेत अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांना आपापल्या सब्जेक्टचा डेप्थ अगदी निपुण नॉलेज आहे. सो त्यामुळे व्यवस्थितपणे तुम्ही त्या विषयाचा अभ्यास व्यवस्थितपणे करू शकता, तुमच्या कन्सेप्ट व्यवस्थितपणे क्रिस्टल क्लिअर करू शकतात. चांगली कमांड तुम्हाला टेटच्या असणाऱ्या प्रश्नावर चांगली कमांड ठेवायची आहे तरच तुम्ही व्यवस्थितपणे प्रश्न सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे. सो नक्कीच बालमानसशास्त्र विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, तुम्हाला नक्की जॉईन करायचं आहे. जर जॉईन करायचं असेल तर हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Call करा, ऍडमिशन घ्या and clear your all concept and get your success. Thank you so much.